श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ संध्याकाळ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आता सगळ्यांचे उद्यापासून गुरुचरित्र सप्ताह, कुणाचे सारामृत, कुणाचे लीलामृत या सेवा चालू होत आहेत. ज्यांना वेळ नाही त्यांनी तुम्हाला जी जमेल ती सेवा करा. अजिबात स्वतःला बंधन लावून घेऊ नका की माझ्याकडून हे झालं नाही, मग मला वाईट वाटतंय, मग मला महाराज माझ्यावर प्रसन्न होणारच नाहीत, असं काहीही नसतं. हे मी कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला क्लिअर केलेलं आहे. जेवढी सेवा कराल, 2 मिनिट, 1 मिनिट, 5 मिनिट, तेवढी आनंद घेऊन करा, भीती घेऊन करू नका. एवढंच माझं तुम्हाला सांगणं राहील की उद्या पासून सगळेजण करतायत मग मीच का नाही, हा अट्टहास करू नका. प्रत्येकाचे प्रॉब्लेम वेगळे असतात. गुरुचरित्र पारायणाला अत्यंत जास्त नियम आहेत आणि त्यामुळे तुम्हाला जर नसेल जमत तर त्या गोष्टीमध्ये पडूच नका. साधी सोपी सुटसुटीत सेवा करा. कोणत्याही सेवेनी महाराज आपल्यावर अगदी 100% प्रसन्न होतील हे मी तुम्हाला सांगते. आता आत्ताच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कर्जमुक्तीसाठी एक उपाय सांगणार आहे. अनेक अनेक लोकांचे प्रश्न असतात की ताई आमच्यावर कर्ज झाले आहे, सुरुवातीला परिस्थिती खूप चांगली होती पण आम्ही काही वस्तू घेण्यासाठी कर्ज घेतले. आता कर्ज दोन गोष्टींसाठी हे प्रत्येक अगदी सामान्य व्यक्ती असो किंवा श्रीमंत व्यक्ती असो त्याला काढावेच लागते, ते म्हणजे घर आणि गाडी. या गोष्टी सोडून सुद्धा काही लोकांना विनाकारण कर्ज काढण्याची सवय असते, म्हणजे ऋण काढून सण साजरा करणे म्हणतात तो प्रकार असतो. असा प्रकार खरंच करू नका. आपले अंथरूण पाहून पाय पसरावे ही म्हण पूर्वजांनी जी दिलेली आहे ती अत्यंत खरी आहे की तुम्ही जेव्हा तुमच्याकडे 100 रुपये येतात तेव्हा त्यातले 50 रुपये आधी बाजूला काढण्याचा प्रयत्न करा. होत नाही, आता मी स्वतः एकटी घर सांभाळते, मलाही माहिती आहे की हे अवघड आहे, पण तरीही कधी कधी अगदी 100तले 20 तरी बाजूला ठेवा, 80 रुपये खर्च करा. आणि शक्यतो कुणाकडून असे पैसे घेऊ नका जे तुम्ही फेडूच शकत नाहीये. आता घर बघा, घेताना मस्त तुम्हाला 5 लाख 1 लाख रुपये रक्कम भरून गाडी सध्या 1 लाख भरले की लगेच गाडी मिळते, 4 व्हीलर. आनंद वाटतो, घेतलं की आनंद वाटतो. पण जसे जसे त्याचे हप्ते वाढतील, 1 वर्ष झालं तरी निम्मी निम्मी काय एक चतुर्थांश रक्कम सुद्धा फिटलेली नसते. व्याज व्याज व्याजावारी पैसा जातो. पैसे फिटेपर्यंत ती गाडी इतकी जुनी होती की परत दुसरी घेण्याची वेळ येते, पण पहिल्याचे पैसे फिटत नाहीत. ह्या अशा गोष्टी होतात, त्यामुळे शक्यतो ते करू नका. पण आता ज्यांच्या बाबतीत झालंय ऑलरेडी कर्ज झालंय आणि आम्हाला ताई आता ते कमी करायचंय, खूप लोड झालाय, गळ्यापर्यंत आलंय, अशा सगळ्यांसाठी आजचा जो उपाय सांगणार आहे तो तुम्ही करा, तुम्हाला याचे लाभ दिसतील. अगदी एक 2-3 आठवड्यामध्ये लाभ हळूहळू दिसू लागतील, इन्कम वाढेल, कर्जाचे हप्ते सुरळीत जाऊ लागतील आणि तुम्ही थोडा सुटकेचा श्वास घ्यायला तुम्ही मोकळे व्हाल. म्हणजे ह्याचा अर्थ मोकळे व्हाल म्हणजे दुसरं कर्ज काढायला नाही, तर त्यातून थोडंसं बॅलन्स व्हायला तुम्हाला मदत होईल. तर हा उपाय तुम्हाला कोणत्याही मंगळवारी चालू करायचा आहे. <clears throat> स्त्री पुरुष कोणीही केला तरी चालेल, पुरुषांनी केला तर जास्त उत्तम राहील, कारण हनुमानासंबंधीचा उपाय आहे, मारुतीरायासंबंधीचा उपाय आहे, त्यामुळे घरातल्या पुरुषाने केला तर जास्त चांगले होईल. तुम्हाला घर नील करायचंय, तुम्हाला गाडी नील करायची आहे, काही गोष्टी तुम्हाला नील करायच्या आहेत, पण ठप्प झालाय व्यवसाय, ठप्प झालाय, कर्जाचे हप्ते जात नाहीयेत, अशा वेळेस हा उपाय जरूर करावा. या उपायासाठी तुम्हाला मंगळवारी सकाळी एक पांढरा सुती धागा घ्यायचा आहे आणि 108 लवंगा फुलासहित व्यवस्थित घ्यायच्या आहेत. परत एकदा सांगते, एक पांढरा कॉटनचा साधा धागा, विचारू नका पांढऱ्याच्या ऐवजी लाल चालेल का, कॉटन नाही पॉलिस्टर चालेल का, जसं सांगते तसं करा. पाहिजे तर जाणवं घेऊन या, ते खूप मोठं असतं, तुम्हाला काहीच प्रॉब्लेम येणार नाही. 108 लवंगा फुलासहित व्यवस्थित बघून चेक करून घ्यायच्या. पिरियड सुतक या दरम्यान हा उपाय करायचा नाही, पुरुष करू शकतो, म्हणजे पुरुषांना काही प्रॉब्लेम नाही. तीनदा हा उपाय करायचा आहे, करू शकता. तर मंगळवारी सकाळी पूजा वगैरे करून देवासमोर बसायचं आहे. त्यानंतर प्रत्येक एक एक लवंग त्याच्यामध्ये गाठ बांधायची आहे, त्याची एक माळ तयार करायची आहे. 108 लवंगांची तुम्हाला माळ तयार करायची आहे. आणि त्यानंतर मारुतीला जो केशरी रंगाचा शेंदूर आवडतो तो प्रत्येक लवंगेला शेंदूर लावत श्रीराम जय राम जय जय राम, एका लवंगेला श्रीराम जय राम जय जय राम किंवा जय श्रीराम एका लवंगेला लावताना जय हनुमान असं म्हणत तुम्हाला तो जप करायचा आहे. आणि त्यानंतर ती माळ ज्याला कर्ज आहे त्याच्या कपाळी लावायची आहे. म्हणजे आता समजा मला कर्ज आहे तर माझ्या कपाळी लावायची आहे आणि जाऊन हनुमान मंदिरामध्ये तुम्हाला ती व्हायची आहे. म्हणजे गणपतीच्याच म्हणते, मारुतीच्या गळ्यामध्ये व्हायची आहे. आता स्त्रियांनी काय करायचं, तिथं जे गुरुजी असतात त्यांना विनंती करायची की काका माझा थोडा नवस आहे हा, एवढी माळ कृपया करून तुम्ही त्या मारुतीला घाला म्हणून. तर ते लोक बाजूला ठेवतात, बाजूला नाही तर ती गळ्यातच गेली पाहिजे हे लक्षात घ्या. त्याच्यासोबत शेंदूर, तुम्हाला जे काही मारुतीरायाला बुंदीचे लाडू खूप आवडतात, लाडूचा प्रसाद देऊ शकता, जी पुढं काय तुमची इच्छा, म्हणजे तुम्हाला दक्षिणा द्यायची आहे, काय द्यायचंय. आणि तिथंच बसून तुम्हाला मारुतीची 12 नावे असतात, जी तुम्हाला यूट्यूब गुगलला कुठेही सर्च केली तरी लगेच मिळतील. मारुतीची 12 नावे 108 वेळा घ्यायची आहेत, म्हणजे 12 नावांचे एक मंत्र.
12 नावं एकदा, अशी 12 नावे 108 वेळा तिथं बसूनच तुम्हाला घ्यायची आहेत आणि मग घरी यायचं आहे. असा हा उपाय तुम्हाला ओळीने 3 मंगळवार करायचा आहे. मध्ये शक्यतो गॅप पडून देऊ नका, पण महिला करणार असतील तर पडू शकतो, काही हरकत नाहीये. एक गॅप पडला तरी पुढच्या आठवड्यात लगेचच तो उपाय तुम्हाला करायचा आहे. असा 3 मंगळवार करायचा आहे. रिझल्ट तुम्हाला लगेच जर जाणवला तर तुम्ही हा उपाय कंटिन्यू पण करू शकता. त्यानिमित्ताने तुम्ही हनुमंताला जाल, प्रार्थना कराल आणि हनुमंता चिरंजीवी आहे, तुम्हाला माहिती आहे, आपलं लवकर ऐकतात आणि लवकर आपलं म्हणणं पूर्ण करतात. त्यामुळं कायमस्वरूपी केला तरीही चालेल. आणि 3 मंगळवार नंतर प्रत्येक वेळेस तुम्हाला लवंगांची माळ नेलीच पाहिजे असं नाही, नेलीत तर उत्तमच आहे, पण नेलीच पाहिजे असं नाही. तर हा जो उपाय आहे तो अवश्य करून बघा, कारण या उपायाने बऱ्याच जणांना फायदा झाला आहे आणि तुम्हालाही होईल अशी आशा व्यक्त करते. कारण कर्ज हे माणसाला झोप लागून देत नाही. कमी खा पण सुखाचं आणि हक्काचं खा, असं जीवन जगा. कर्ज शक्यतो करून घेऊ नका, कारण मग पैसा येतो कसा आणि जातो कसा हेही कळत नाही. म्हणून कर्जापासून लांब राहा. आता झालं आहे ते तुम्ही मेहनत करून आणि शेवट असे उपायांची जोड घेऊन तुमचे ते फिटेल, काही काळजी करू नका. कर्जमुक्तीसाठी मनी मॅग्नेट, त्याचप्रमाणे सक्सेस ब्रेसलेट हे तुम्ही घेऊ शकता, त्याने पण तुम्हाला चांगला फरक पडतो. तुम्हाला नंबर आता पाठ झाला असेल, 77 57 94 94 41. पायराईड ब्रेसलेट घेऊ शकता. हे मी तुम्हाला एनर्जाईज करून देईन, जेणेकरून तुम्हाला त्याचा फायदा होईल आणि तुमच्या कर्जातून तुम्हाला भरभर मुक्तता मिळेल. त्या उपायांसोबत ब्रेसलेट पण वापरा, बघा तुम्ही रिझल्ट तुम्हाला कसे येतात ते. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.